स्वार्थी मतलबी स्त्रीची अठरा लक्षणे अशा स्त्रियांपासून सावध राहा मित्रांनो आपल्या आजूबाजूला अनेक लोक स्वार्थी असतात जे आपल्या स्वतःचाच विचार करत असतात आणि इतरांचा त्यांच्यासाठी वापर करून घेत असतात ज्या वेळेला त्या इतर लोकांना त्यांची गरज असते त्यावेळेला ती मागे सरतात त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करण्यास ते तयार होत नाहीत अशा स्वार्थी लोकांचे लक्षणे कोणकोणते कुं असतात हे आपल्याला कळणे खूप गरजेचे आहे म्हणूनच आज आपण स्वार्थी मतलबी स्त्रीची अठरा लक्षणे जाणून घेणार आहोत नंबर एक ज्या स्त्रीला रात्री उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठण्याची सवय असते अशा स्त्रीच्या संसारात किंवा घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही नंबर दोन जी स्त्री नवऱ्याचा सतत अपमान करते त्या स्त्रीमुळे त्या नवऱ्याची कधीही प्रगती होत नाही नंबर तीन जी स्त्री घरातील म्हणजे सासरमधील वडीलधाऱ्या लोकांचा आदर करत नाही ती स्त्री संसारामध्ये कधीही सुख निर्माण करू शकत नाही नंबर चार ज्या स्त्रीला पैसा पैसा करण्याची सवय असते तिला जास्त संपत्तीची हवा असते ती स्त्री मूर्खासारखी वागून संसार योग्य पद्धतीने करत नाही नंबर पाच जी स्त्री आपल्या माहेरच्या लोकांचे ऐकून आपल्या सासू सासऱ्यांचा अपमान करते त्यांच्याशी भांडते ती स्त्री योग्य पद्धतीने संसार करू शकत नाही नंबर सहा जी स्त्री आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषांशी संबंध ठेवते ती स्त्री निव्वळ मूर्ख असते जी स्त्री पतीचे म्हणणे कधीही ऐकून घेत नाही त्यांच्या प्रत्येक विचाराला विरोध करते त्यांच्याशी वाद घालते अशी स्त्री संसार सुखी करू शकत नाही नंबर आठ जी स्त्री आपल्या सासरच्या घरातून महागड्या वस्तू किंवा पैसे चोरून आपल्या माहेरच्या लोकांना देत असते त्यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही नंबर नऊ जी स्त्री सासरमधील जबाबदाऱ्या पार न पाडता सतत माहेरी जाणे आईवडिलांकडेच जास्त लक्ष देणे हे संसारातील अडथळा होऊ शकते नंबर दहा जी स्त्री आपल्या पतीचा अजिबातच आदर करत नाही ती स्त्री फक्त स्वार्थीच असते नंबर अकरा जी स्त्री कौटुंबिक वातावरण जुळून घेऊ शकत नाही तीसुद्धा स्त्री संसार व्यवस्थित करू शकत नाही नंबर बारा जी स्त्री सासरच्या घरामध्ये झालेल्या गोष्टी बाहेर जाऊन सांगते सासरच्या लोकांची निंदा माहेरच्या लोकांसोबत करते सतत सासरच्या लोकांना नाव ठेवल्यामुळे सासरमध्ये कधीही सुख निर्माण होत नाही नंबर तेरा जी स्त्री नवऱ्याचं शा, आणि सासरच्या माणसाचा बाहेरच्या लोकांसमोर सतत अपमान करत असते तीसुद्धा स्त्री संसार व्यवस्थित करू शकत नाही नंबर चौदा जी स्त्री घरातील कामे सोडून शेजारा सतत जाऊन बसते ती स्त्री घरामध्ये प्रगती करू शकत नाही नंबर पंधरा ज्या स्त्रीला प्रमाणापेक्षा बाहेर मेकअप करण्याची सवय असते ती स्त्री मेकअपसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये खूप खर्च करते त्यामुळे नवऱ्याच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत नाही नंबर सोळा जी स्त्री घरात स्वयंपाक बनवायला सतत कंटाळते व सतत बाहेर जेवायला जा जाणे किंवा बाहेरचे जेवण मागवणे व ते खाणे मुलांना वाढणे पतीला वाढणे त्यामुळे आर्थिक दंचाई निर्माण होते नंबर सतरा नवऱ्याची कमाई थोडी असताना घरात मागण्या मोठमोठ्या करते आणि मागितलेल्या गोष्टी नाही दिल्या की त्यावरून भांडण करते अशी स्त्री स्वार्थी मतलबी व मूर्ख सुद्धा असते नंबर अठरा ज्या स्त्रिया फक्त रागीट असतात तापट असतात त्यांना फक्त नको त्या गोष्टीवरून भांडण काढणे माहीत असते अशा स्त्रिया फक्त स्वतःचाच विचार करतात ना ते फक्त नवऱ्याचे असतात ना सासू सासऱ्याचा ना संसाराच्या त्यामुळेच ही लक्षणे ज्या स्त्रीमध्ये असतील त्या स्त्रीच्या संसारामध्ये तिला कधी सुख मिळणार नाही आणि तिचा संसारसुद्धा सुखी होणार नाही तर मित्रांनो अशा प्रकारे ही काही स्वार्थी आणि मतलबी स्त्रीची लक्षणे आहेत मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थन लिहायला विसरू नका धन्यवाद